आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा पदभरती 2024 ऑनलाईन परीक्षा सामायिक तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी आपल्याला BMCच्या वेबसाईटवर यायचे आहे. त्यानंतर अशा पद्धतीने रिक्रुटमेंट टॅबमध्ये पहिलीच सिरियल नंबर आपल्याला व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक PDF open होणार आहे. यामध्ये आपण बघू शकता, या ठिकाणी बघा संपूर्ण माहिती दिलेली आहे. Serial number, common merit list number, त्यानंतर application sequence number, roll number, कॅन्डिडेटचे नाव, त्यानंतर gender, applying category, marks after normalisation आणि रिमार्क म्हणजे त्यांची निवड कशातून झालेली आहे संपूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता ही संपूर्ण लिस्ट आपल्याला AgriKatta Telegram चॅनलवर देखील मिळणार आहे. या लिस्टमध्ये एकूण 1825 विद्यार्थ्यांची निवड त्यांनी केलेली आहे. ही लिस्ट आपण बघू शकता. मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने निवड यादी तयार केलेली होती त्यामधीलच विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.